जीवनसृष्टी यामध्ये बघा, जीवावरणामध्ये तीन भाग पडले जातात, वातावरण, जलावरण आणि शिलावरण. बघा, जीवावरणामध्ये वातावरण, जलावरण व शिलावरण आपण ते अभ्यासणार आहोत स्टेप बाय स्टेप प्रमाणे. पहिले आपण आता पृथ्वीवरील पृष्ठभागात भागांचं जमिनीवर व काही भागात पाणी दिसते. पृथ्वीवरील हवेचे आवरण असते. जमिनीवर पाण्यात अधिक हवेमध्ये सजीवांचे अस्तित्व असते. पृथ्वीवरील अनेक नैसर्गिक घडामोडींना सूर्य कारणीभूत ठरतो. पृथ्वीवरील जमीन, हवा, पाणी आणि सजीव हे शिलावरण, जलावरण व वातावरण आणि जीवावरण यांचे प्रतिनिधित्व करतात. जीवावरण हे तिन्ही आवरणांचं दिसून येते. जीवावरण हे तिघ आवरणांमध्ये दिसून येते. आता बघा, आपले पृथ्वी ही जमीन किती टक्के आहे? 1/3 व पाणी 2/3 या प्रकारे विभागली गेली. म्हणजे 100% आपण 21% आणि 71% पाणी असं विभागले गेले. आता आपल्या 100% 1 रुपयाप्रमाणे सांगितले गेलं. शिलावरण आणि जलावरण. पृथ्वीचे बाहेरील आवरण कठीण आहे व माती खडकांचे बनलेले असते. आपणास डोंगराळ भागातून प्रवास करताना जमिनीचे खडकच पाहतो. कुठे जमीन, कुठे मोठा गवताळ प्रदेश असतो, कुठे विस्तारलेला असा असतो, त्याप्रमाणे याने दाखवलेले. आता बघा, खंड इथं दिलेले त्यांनी चित्रामध्ये दाखवलेले पर्वते, वेली, दुथडे, टेकडी, मैदाने, नदी. बघा, ज्या आजूबाजूला सगळे असतं त्यांना बंदर किंवा बेट असे म्हणतो, मैदाने, हो, त्याप्रमाणे दाखवले. किंवा आपण व्यवस्थित निरखून पाहू शकता. आता स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत विविध भूरूपे. आता भूरूपे कशा पद्धती असतात? जर कोठे खंडाचे उंच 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 तुकडे दिसतात. पृथ्वीवरील जमिनीचा थर शिलावरणाचा भाग आहे. पृथ्वीच्या बराचसा भाग पाण्याने झाकलेला आहे. या पाण्याखाली शिलावरण असते. पृथ्वीचे बाहेरील एकच कवच व त्या खालील बराचसा काही भाग मिळून शिलावरण बनते. पृथ्वीवरील तुम्हाला आता सांगितलं 1/3 व 2/3 प्रमाणे आपला भाग विभागलेला आहे. त्यात आपले खंड पडतात. आशिया खंड, उत्तराखंड, अमेरिका खंड, दक्षिण अमेरिका खंड, अंटार्क्टिका खंड, ऑस्ट्रेलिया खंड या नावांनी ओळखले जातात. ऑस्ट्रेलिया खंड आपल्या आकृतीमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जमिनीवरील वाहणारे पाणी, आता त्यामुळे पाणी दक्षिणेकडे वाहतं, उत्तरेकडे वाहतं, याप्रमाणे दाखवले. आता बघा, पृथ्वीवरील भागातील सुमारे 2/3 भाग पाण्याने व्यापलेला आहे. यापैकी बहुतांश पाणी महासागराचे मध्ये सामावलेले आहे. महासागरापर्यंत पाणी खारे असते. अटलांटिक, पॅसिफिक, आर्क्टिक, हिंदी व दक्षिण महासागर हे 5 महासागर आहेत. महासागर व जमीन यांचा सीमा भागांना सागर तट किंवा किनारपट्टी म्हणतात. किनारपट्टीच्या वेगवेगळ्या आकाराने जलरूपे तयार होतात. उदाहरणार्थ समुद्र, सागर, उपसागर, समुद्रधुनी, आखात, खाडी इत्यादी हे जलरूपे महासागरांचे भागात आहेत. आता जमिनीवरील वाहणारे पाणी. पृथ्वीवर जमिनीवरील वाहणारे पाणी लहान मोठे पाण्याचे प्रवाह असतात. पाणी खारे नसून गोडे असते. त्यांना ओहळ, ओढा, नदी असे नावे आहेत. या जलरूपांपैकी ओहळ सर्वात लहान तर नदी सर्वात मोठी असते. आता ओहळ ओढे जोडलेले जाऊन उपनद्या नद्या बनतात. एखाद्या जागी नदीचे पाणी नैसर्गिकरित्या येत असते. आता बघा, आफ्रिका खंड इथं त्यांनी चित्रामध्ये दाखवले. उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, आफ्रिका खंड, आशिया खंड. जो आपण आशिया खंडात राहत असतो, आपला आशिया खंड आहे. हा, युरोप आणि महासागर दिले आहेत 5. हा, चित्रामध्ये तुम्ही निरीक्षण करून पाहू शकता. हा, याच्यात खंड, महासागर, शिलावरण, जलावरण विभागला. आता जलावरण, शिलावरण काय असते त्यांची स्टेप बाय स्टेप आपण जाणू. पहिले आपण शिकून घेऊ भूस्वरूपे व यांच्याबद्दलची केलेली माहिती. बघा, उंचावरून खाली पडते तीच तिथेच धबधबा तयार होतो. नद्या शेवटच्या सागरात जाऊन मिळतात. सरोवर. आता सरोवर काय असते? जमिनीच्या एखाद्या सखल भागात नैसर्गिकरित्या पाणी साठून तयार झालेल्या मोठ्या जलाशयाला सरोवर म्हणतात. ही व्याख्या आली. लहान जलाशयाच्या तळे म्हणतात. हिम स्वरूपातील पाणी. आता हिम स्वरूप म्हणजे मोठे मोठे हिम म्हणजे मोठे मोठे पाण्याचे मोठे मोठे तुकडे याचे बर्फाचे. थंड प्रदेशात हिम स्वरूपाचे मोठे मोठे तुकडे आढळून येतात. त्यांचे हिमनग तयार होतात. अशा प्रदेशांमध्ये हिमवर्षा होते. एकावर एक हिमाचे थर जमिनीवर साचले जातात, बर्फ बनतो. असे बर्फाचे थरांवर थर, थरांवर थर साचले जातात. त्याचाच आकार प्रचंड मोठा तयार होतो. जमिनीच्या उतारावरून ते थर अतिशय मंद गतीने खाली सरकतात. त्यांचे हिमनदी बनते. हिमनदी बनते. आता भूजल. आता हिमचं झालं, हिम स्वरूपाचं. आता भूजलचं. भूजल जमिनीवरील जलसाठ्या व्यतिरिक्त जमिनीखालील खडकांच्या थरात खूप साठलेले पाणी असते, त्यालाच भूजल म्हणतात. म्हणजे भूमीखालचं जमीन म्हणजे आपल्या जमिनीखाली. मग भूजल विहिरीत, आपण बोरवेल, कूपनलिका यातून उपसून वापरतो. अनेक सरोवरांना, विहिरींना जमिनीखालील झऱ्यांमध्ये पाणी आढळते.
पृथ्वीच्या भूभागात व्यापणारे पाणी आणि हिम, भूजल आणि वातावरणातील बाष्प या पाण्याच्या साठ्याला एकत्रितपणे पृथ्वीचे जलावरण म्हणतात. बघा आता स्वाध्यायामध्ये जलावरण म्हणजे काय विचारलं गेलं तर त्याप्रमाणे आपण इथून हा प्रश्न उत्तर लिहू शकतो. पृथ्वीच्या पृष्ठभागावर व्यापणारे पाणी आणि हिम, भूजल या वातावरणातील बाष्प या पाण्याच्या मोठ्या एकत्रितपणे पृथ्वीचे जलावरण असे म्हणतात. साठ्या एकत्रितपणे एक म्हणतो त्याला जलावरण असे तिथून आपण लिहू शकतो. आणि त्या बघा उपनलिका, हे जलाशय आणि उपनलिका इथं बाजूला त्याप्रमाणे असतात. आता वातावरण, आता बघा वातावरणात मध्ये ना तीन चार प्रकार इथं त्यांनी पाडलेले जे आकृतीत दाखवलेली, ते आपण आता पाहून घेऊ. पण ती वातावरण कुठून सुरू होतं, पहिले ते पृथ्वीपासून सुरू होणार, हळूहळू ती वरती जात राहणार. बघा बघा आपली ही पृथ्वीची आवरण आहे इथं आहे, त्याच्यात तपांबर, मग तपांबर आणि स्थिरांबरच्या मध्ये ओझोन वायू असतो, हा अतिसार किरणांपासून आपल्याला वाचवत असतो. मध्यांबर, स्थिरांबर नंतर मध्यांबर, मध्यांबर नंतर आयांबर, आयांबर नंतर बाह्यांबर असे पडतात. आता बघा आपण याच्याबद्दल एकदम स्थिरपणे पाहून घेणार आहोत ही माहिती काय असते. ओके, बघा आता हळूहळू पाहू, हे एकदम बारीकीने लक्ष द्या मुलांनो, कारण की हे महत्वाचं आहे. आणि विचारलंही जाईल. बघा आता वातावरण, हा शिलावरणाची बघितलं वरती भूजल वगैरे पातळी. आता वातावरण, पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण म्हणतात. वातावरण म्हणजे काय? पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण म्हणतात. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून आपण जसजसे उंच जातो तसतशी वातावरणातील हवा विरळ होत जाते. हवेचे प्रामुख्याने नायट्रोजन, ऑक्सिजन, बाष्प, कार्बन डायऑक्साईड हे घटक आहेत. याशिवाय इतरही काही वायू अत्यंत कमी प्रमाणात हवेमध्ये आहेत. तुम्ही शिकला आहात. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वातावरणाचे तापांबर, स्थिरांबर, मध्यांबर, आयांबर व बाह्यांबर असे विविध थर मानतात. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सरासरी 13 किलोमीटर अंतरापर्यंतच्या थराला तापांबर म्हणतात. तापांबर म्हणजे काय विचारले ते तिथून सांगता येईल मुलांना. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सरासरी 13 किलोमीटर अंतरावरच आपल्याला तापांबर दिसतो, नंतर ओझोन वायू लागतो. लक्षात ठेवा, तापमानाच्या हवेत अनेक बदल होत असतात. या बदलाने सजीवांच्या जीवनावर महत्त्वाचा परिणाम होतो तापांबरामुळे. आता तापांबरात काय काय होत असतं बरं का, बघा त्यासाठी बघा सूर्यापासून पृथ्वीच्या उष्णता मिळाल्यामुळे पृथ्वीच्या पृष्ठभागात तापतो, त्याला तापमान तापतो तो एकदम. पृथ्वीच्या भागालगतची हवा सर्वाधिक गरम असते. तापांबर वर वर गेले असता हवा थंड होत जाते. वातावरणातील जवळजवळ सर्व बाष्प तापांबरातच असते. म्हणून ढग म्हणजेच पाऊस म्हणजेच पर्जन्य, धुके वारे, वादळे अशा हवामानातील संबंध असलेल्या सर्व घटकांना तापांबरावरच होतात. उंच डोंगरावर म्हणजे तापांबरामध्ये हे सगळे क्रिया पर्जन्याच्या होत असतात. वारे, धुके, वादळे, ढग, पाऊस, पर्जन्य. हवेपेक्षा विरळ असते. वाहतुकीसाठी वापरली जाणारी सर्व विमाने तापंबराच्या उंचावरूनच जातात. त्यामुळे त्यांना हवेचे प्रमाण आणखी विरळ होते आणि विमानात उंच गेल्यानंतर प्रवाशांना श्वसनाचा पुरेसा हवा मिळत नाही. त्यामुळे विमानात तशी सोय केलेली असते. आपण आकृती बाजूला पाहिली आहे. आता बघा, संघनन क्रिया असते. संघनन, बाष्प थंड होऊन त्याचे द्रवात रूपांतर होण्याच्या क्रियेला संघनन असे म्हणतात. ही व्याख्या लक्षात ठेवा आणि व्याख्यानी शब्दाचा अर्थ येतो. आता बघा, प्रजनन जलचक्र, त्याला जलचक्र आहे. जलचक्र याप्रमाणे होतं. बघा, पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर ते वाहून समुद्रात जाते. समुद्रात मग सूर्य तापतो, ते तापल्यानंतर तपांबरात जाऊन ती क्रिया होऊन मग येते, मग त्याला जलचक्र असे म्हणतात. आता आपण पाऊस कसा पडतो ते अभ्यासून घेऊ. पाऊस बघा, पाऊस कसा पडतो. सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे सतत बाष्पीभवन होते. बाष्पीभवन म्हणजे काय, ते तुम्ही इथून तर इथपर्यंत उंच जाते, इथपर्यंत बाष्पीभवन म्हणजे काय, जे स्वाध्यायामध्ये लिहिले असेल ते तुम्ही पाहू शकतात. विथ सोल्युशन म्हटलं गेलंय तर हा सोल्युशन इथंच देऊन टाकतो मी, तुम्ही लक्षात ठेवत जा मुलांना. जे मी टिक केलं की लगेच तेच त्याचं उत्तर स्वाध्यायामध्ये सापडणार. आता कळलं बघा. आता सूर्याच्या तापते जमिनाचे जिरलेले पाणी सर्वाच्या उष्णतेमध्ये बाष्प होऊन हवेत मिसळले जाते. बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ते वातावरणात उंच उंच जाते. उंचावर जाताना ते थंड होऊन जाऊन त्याचे संघनन होते. संघनन म्हणजे काय ते पण जेव्हा व्याख्या दिली ती इथून बाष्पापासून तर इथपर्यंत तुम्ही लिहू शकता संघननची माहिती. बघा, विथ सोल्युशन माहिती लिहा, त्याच्यात हे दिलं जाईल. आणि पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. ते पाण्याचे कण एवढे लहान व हलके असतात की आकाशात ढगाच्या स्वरूपात तरंगतात. ढग कसे तयार होतात ते असे होतात. कसे तयार होतात? उष्ण उंचा जाता जाता हलके होऊन ते ढगाच्या स्वरूपात तरंगतात. उंच जाताना ते थंड होऊन जाऊन त्यांचे संघनन होते आणि पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. ते पाण्याचे कण एवढे हलके व लहान असतात की आकाशात ढगाच्या स्वरूपात तरंगतात. सूक्ष्म कण एकत्र येऊन त्यांचे पाण्याच्या मोठ्या मोठ्या थेंबात रूपांतर होते. मोठे थेंब जड असतात, त्यामुळे ते तरंगू शकत नाहीत. ते थंड पावसाच्या स्वरूपात पृथ्वीवर पडतात, आपल्या पृथ्वीवर पडतात. पावसाच्या स्वरूपाचे जमिनीवर आलेला पाऊस ओहळ, नाले, नद्यांमधून शेवटी समुद्रात जातात. सूर्याच्या उष्णतेमुळे हिमच्छादित प्रदेशात बर्फाचे पाणी बनते. ते पाणी नद्यांना येऊन मिळते. बाष्पीभवनामुळे जमिनीतील पाणी वर जाते व संघननामुळे पावसाच्या स्वरूपात पुन्हा जमिनीवर येते. ही क्रिया सतत चालू असते, तशी सतत चालू असते. मग आता आपल्याला विचार, जलचक्र म्हणजे काय? मग त्याचं उत्तर इथून तर इथपर्यंत आहे. पाण्याचे बाष्पीभवन होऊन व संघनन आणि पर्जन्य या क्रिया अखंडपणे एखाद्या जलचक्राप्रमाणे म्हणजे चक्राप्रमाणे घडत असतात, घडत राहतात. याला जलचक्र असे म्हणतात. पोरांनो, जलचक्राची व्याख्या माहितीमध्ये दिली असेल ती इथं लिहून तुम्ही लिहू शकता. ओके, समजलं? आता पुढे जाऊया आपण. सागर किनारीपट्टीचं त्याप्रमाणे आता वेगवेगळे प्राणी वेगवेगळ्या देशांमध्ये असतात. अनेक किलोमीटर लोक खोल असू शकतो. पृथ्वीवर अशा वेगवेगळ्या प्रदेशात राहणाऱ्या सजीवांमध्ये खूपच विशिष्ट दिसून असते. उदाहरणार्थ ध्रुवीय प्रदेशात राहणारे त्यांच्यात वेगवेगळे असतात. आफ्रिकात राहणारा गवताळ प्रदेशातील झेब्रा किंवा ऑस्ट्रेलियातील खंडात राहणारा कंगारू हे प्राणी इतर कुठल्याही प्रदेशात आढळत नाहीत. हत्ती व सिंह हे उष्ण प्रदेशात आढळतात. अशा वेगवेगळ्या प्रदेशात वनस्पतींना देखील विविधता आढळून येते. सजीवांनी ही विविधताच या प्रदेशात वैशिष्ट्य आहे. पृथ्वीवर सगळीकडे म्हणजेच जमिनीवर, पाण्यात व हवेतील विविधता, प्रकाशाच्या वनस्पती, पाणीत व सूक्ष्म सजीव असतात. जलावरण, शिलावरण, वातावरण सजीवाचे अस्तित्व असून असते. म्हणजे बघा पोरांनो, जलावरण, शिलावरण, वातावरण यांना सजीवांचे अस्तित्व असते. या वातावरणातील सजीव हे त्यांना वापलेल्या भागात एकत्रितपणे जीवावरण म्हणतात. बघा, जीवावरणाची व्याख्या देखील दिली विचारली जाईल, तर इथून तर इथपर्यंत लिहू शकतो. जीवावरण माहिती द्यामध्ये तुम्ही हे लिहू शकता. जीवावरण म्हणजे काय प्रश्न पण तुम्ही लिहू शकता. विथ सोल्युशन. मुलांनो, हा तुम्हाला धडा आवडला असेल तर कृपया करून मला इझी टीचिंगला सबस्क्राईब करा. आणि बघा पोरांनो, इथं स्टेप बाय स्टेप माहिती दिली आहे आणि याच्यात पण आपण काय शिकलोय पूर्ण धड्यामध्ये इथं दिलेले ते वाचून घेणे. बघा, पृथ्वी बाहेरील कठीण कवच त्या खालील थराला आपण काही भाग बाह्यच्या एकत्रित वारणाला शिलावरण असे म्हणतात. शिलावरणाची व्याख्या इथून मी लिहू शकतात. आपल्या पृथ्वीचा भाग किती सुमारे असतो, मुख्य भाग जमिनीचा व पाण्याचा, पाण्याचा 1/3 आहे आणि 2/3 म्हणजेच हा 100 पैकी 21 आणि हा 71%. जमिनीतील पाणी व बर्फ, भूजल आणि हवेतील बाष्प या समावेश पृथ्वीच्या जलावरणात होत असतो. पृथ्वीवरील हवेच्या वातावरणाला वातावरण म्हणतात. वातावरणाची व्याख्या इथून लिहू शकतात मुलांना आपण.
पृथ्वीवरील जलचक्र सतत सुरू असते. स्थिरावरील ओझोन वायू सूर्यापासून होणारे यातील विविध किरण शोषून घेतो. त्यामुळे पृथ्वीवरील सजीवांचे रक्षण होते. वातावरणात शिलावरण आणि जलावरण ही व्याख्या दिली ती दिली. अतिसार किरण येतात, त्याच्यातून ओझोन वायूचं आपलं रक्षण होत असते. ओझोन वायू अत्यंत महत्त्वाचा आहे. पोरांनो, हे प्रश्नांची उत्तरे तुम्हाला ऑलरेडी दिली होते. ढग कसे तयार होतात, जीवावरण म्हणजे काय, हे तुम्हाला विचारले गेलेला प्रश्न आहे. आणि खाली यांना विचार अधोरेखित करा, तर याचा डोंगर, पठारी यांना करायचं. माहिती लिहा, हे संगणन, जलचक्र आणि बाष्पीभवन तुम्हाला वरती सांगितलं. कोणते दोन उदाहरण तुमच्या स्वरूपात हवामानातील तुम्ही लिहू शकता. बघा, स्वाध्याय शिकवला धडा. तुम्हाला हा धडा आवडला असेल तर कृपया करून सबस्क्राईब करा. Easy teaching मध्ये आपले स्वागत आहे आणि कृपया करून सबस्क्राईब करत राहा आणि आवडेल तर व्ही देत राहा आणि प्लीज कमेंट्स पण करा. लाईक आवडला तर मी चांगल्यापैकी अजून शिकवणार. Thank you.